तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, आपण एम एस एफ संदर्भात नवीन नवीन अपडेट व माहिती या ठिकाणी घेत असतो. तर मित्रांनो, अशाच प्रकारची एक नवीन माहिती देण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करत आहे. तर आजची माहिती कशा संदर्भात आहे मित्रांनो, तर तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आजची माहिती अशा संदर्भात आहे की तुम्ही या ठिकाणी जर एम एस एफमध्ये कार्यरत असाल तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, किंवा तुम्हाला तुम्ही एम एस एफमध्ये कर्तव्य करण्यास इच्छुक असाल व भरतीची वाट बघत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट अपडेट म्हणजे माहिती एक या ठिकाणी सांगणार आहे मित्रांनो. तुम्ही यामध्ये बघू शकता की तुमच्या जिल्ह्यामध्ये एकूण किती आस्थापना व त्या ठिकाणी एकूण किती सुरक्षाकर्मी त्या ठिकाणी कर्तव्य बजावत आहे. हो मित्रांनो, हे तुमच्या जिल्ह्यामध्ये किती पॉईंट आहे व त्या पॉईंटवर किती सुरक्षाकर्मी हे सध्या कर्तव्य बजावत आहे हे तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे व तुम्ही ते कशा प्रकारे चेक करू शकता ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे चेक करायचं आपल्या जिल्ह्यामध्ये किती आस्थापना व किती सुरक्षाकर्मी सध्या त्या ठिकाणी तैन तैनात आहे. तर मित्रांनो, जसे की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, तर आपण आलेलो आहे मित्रांनो आता महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवर. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळच्या संकेतस्थळावर आपण आलेलो आहे. इथं आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी इकडे कोपऱ्यामध्ये बघू शकता मित्रांनो तुम्ही, या ठिकाणी मेनू आहे, हे बघा इकडं या ठिकाणी मेनूवरती क्लिक करायचं आहे. मेनूवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो यामध्ये महामंडळाबाबत या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी दिलेल्या आहे. त्यामध्ये जाऊन तुम्ही या ठिकाणी या ठिकाणी बघू शकता आमचे ग्राहक, म्हणजे मित्रांनो आमचे ग्राहक, त्यावर जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, हे बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता जिल्हा शहर निहाय ग्राहक, म्हणजे मित्रांनो जिल्ह्यानुसार व शहरानुसार या ठिकाणी आपल्याकडे टोटल किती क्लायंट आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर यामध्ये आपलं महाराष्ट्राचा संपूर्ण नकाशा या ठिकाणी येतो व तुम्ही या नकाशावरती कुठल्याही जिल्ह्यामध्ये क्लिक केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला समजेल की आपल्या जिल्ह्यामध्ये किती आस्थापना व किती सुरक्षाकर्मी या ठिकाणी कार्य करत आहे. जसं की तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो पण.
आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण या ठिकाणी आता एका जिल्ह्याला क्लिक करून बघू. त्या ठिकाणी दाखवते मित्रांनो की टोटल किती आस्थापना व टोटल किती सुरक्षाकर्मी त्या ठिकाणी सध्या कर्तव्य बजावत आहे. तर आपण या ठिकाणी आता नागपूर जिल्ह्यावर क्लिक करतो. हे बघा, तुम्ही इथे पण बघू शकता. आता नागपूर जिल्ह्याला आपण क्लिक केल्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी बघा किती दाखवत आहे टोटल. तर टोटल मॅन पॉवर दाखवते या ठिकाणी तेराशे सत्तावन्न. या ठिकाणी तुम्हाला खाली पण दाखवतो. नागपूर जिल्ह्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कंपनीचे नाव, अंक क्रमांक, कंपनीचे नाव व सुरक्षाकर्म्यांची संख्या. तर या ठिकाणी बघू शकता Central Bank of India C C Nagpur म्हणजे चेस्ट करन्सी, प्रादेशिक न्यायवैद्यक प्रयोगशाळा नागपूर. म्हणजे या ठिकाणी भरपूर आस्थापना आहे मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता. टोटल आस्थापना व त्या ठिकाणी कर्तव्य बजावत असणारे सुरक्षाकर्मी. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या जिल्ह्यामधील आस्थापना बघू शकता व त्या ठिकाणी किती सुरक्षाकर्मी सध्या आहे ते पण तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अजून दुसऱ्या जिल्ह्यावर क्लिक करू मित्रांनो आपण. हे बघा, या ठिकाणी आता आपण छत्रपती संभाजीनगरचं बघू. आता या ठिकाणी संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरवर आपण क्लिक केलं आहे तर या ठिकाणी टोटल क्लायंट सेवन आणि टोटल मॅनपॉवर दोनशे सत्याहत्तर. आणि खाली हे बघू, हे बघा या ठिकाणी कंपनीचे नाव व सुरक्षा कर्मचाऱ्यांची संख्या. तर या ठिकाणी मिनी फॉरेन्सिक लॅबोरेटरीज औरंगाबाद चार, M S R D C Samruddhi Mahamarg, Hinduhridaya Samrat Balasaheb Thackeray Mumbai ते नागपूर या ठिकाणी एकशे एक्कावन्न कर्मचारी. या ठिकाणी तुम्ही टोटल कोणत्या जिल्ह्यातलं तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही बघू शकता की तुमच्या जिल्ह्यामध्ये किती टोटल मॅनपॉवर व टोटल आस्थापना किती आहे. तर हीच होती मित्रांनो आज दिलेली माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला नक्की सांगा व या अगोदरही तुम्हाला ही माहिती माहीत होती का आता माहिती झाली मला कमेंट करून नक्की सांगा. तर असेच या यावरून मित्रांनो तुम्हाला समजेल की आपल्या जिल्ह्यामध्ये टोटल आस्थापना व टोटल मॅनपॉवर किती आहे. कसं आहे मित्रांनो, ज्या जिल्ह्यामध्ये जास्त आस्थापना किंवा मॅनपॉवर असते ना त्या ठिकाणी बदली होण्याचे चान्सेस हे लवकर असतात. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या जिल्ह्यात बघू शकता किती मॅनपॉवर व किती आस्थापना आहे. तर ठीक आहे मित्रांनो, अशाच नवीन नवीन अपडेट आपण या ठिकाणी घेत राहू. अशाच नवीन नवीन माहिती तुम्हाला मी या ठिकाणी देत राहील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना जय हिंद व Jay Maharashtra.